शाळा आणि गाव परिसरातलं प्रत्येक मूल शाळेत दाखल करते, टिकवते आणि त्यांना आनंददायी शिक्षण देते अशी शाळा म्हणजे गुणवत्तापूर्ण शाळा.
शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीपूर्वी सर्वेक्षण करून सहा ते चौदा वयोगटातलं प्रत्येक मूल शाळेत दाखल करण्यासाठी पटनोंदणी करण्यासाठी शाळा व्यवस्थापन समिती मदत करते. शाळा व्यवस्थापन समितीच्या बैठकीत गुणवत्तापूर्ण शिक्षणासंबंधी सविस्तर चर्चा करण्यात येते.
त्यांच्यासाठी सोयीचं होणार नाही. मग या छत्तीस जिल्ह्यांमधले जे काही विशेष उपक्रम आहेत ते जर एकाच छताखाली आणले किंवा एकाच ठिकाणी आणले आणि त्या शिक्षकांना एकाच दिवशी तिथे नेलं तर त्या सर्व शिक्षकांना प्रत्येक मुलाला त्या त्या वर्गाने ठरवून दिलेल्या क्षमता, त्या त्या वर्गाच्या क्षमता, त्याला वाचन आलं पाहिजे, त्याला लेखन आलं पाहिजे, त्या त्या वर्गात अभ्यासक्रमानुसार त्याला गणिती क्रिया आल्या पाहिजे
सदस्य विविध प्रश्न विचारून विषयाची सविस्तर माहिती घेतात.
गणिती क्रिया आल्या पाहिजे.
आणि एकही मूल या क्रियांमध्ये मागे राहता कामा नये.
मी स्वतः असे जे आमच्याकडचे काही लोक आहेत, आम्ही काही मदत करू.
शिक्षण विभागातले अधिकारी अशा बैठकांमध्ये सहभागी होऊन व्यवस्थापन समितीच्या सदस्यांना मार्गदर्शनही करतात.
गावातले काही प्रतिष्ठित माझ्या स्वतः ओळखीचे आहेत अशा लोकांशी मी व्यक्तिशः बोलून घेईल आणि ज्या ज्या महत्त्वाच्या गरजा आहेत त्या आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. डिजिटल क्लासरूम करणं ही गोष्ट गावाने सहभाग दिला, एक प्रोजेक्टर घेतला. इतर गावांच्या तुलनेने साळवे गावातून एकही विद्यार्थी इंग्रजी माध्यमाच्या शाळेत जात नाही, ते ह्याच गावात शिकतात. गावातून एकही पोरगं बाहेर जात नाही. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट ह्याच गावाची आहे.
पूर्वज्ञान असेल तर विद्यार्थी स्वतः ज्ञानाची निर्मिती करतो. या ज्ञानरचनावादी प्रक्रियेचा अवलंब गुणवत्तापूर्ण शाळांमध्ये करण्यात येतो. अल्पखर्चिक साधनांच्या साहाय्यानं सुद्धा गुणवत्तापूर्ण शिक्षण विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याच्या कामात व्यवस्थापन समिती मदत करते.
झाडावर राहावे बांधून घर,
मुलांमध्ये संवाद कौशल्य विकसित होण्यासाठी तसंच भाषेची गोडी वाढावी यासाठी शाळांमधून विशेष प्रयत्न केले जातात. शाळा व्यवस्थापन समिती सदस्य अशा प्रसंगी भेट देऊन मुलांचा आत्मविश्वास उंचावण्यासाठी मदत करतात.
पतंग उडवावा चंद्रावर.
गणितासारखा विषय मुलांच्या सहभागानं सोपा करून शिकवता येतो. शाळा व्यवस्थापन समिती सदस्य वर्गात उपस्थित राहून मुलांच्या प्रगतीची पाहणी करतात.
शतकाकडे किती दिले?
वर्गात विद्यार्थी शिकत असतानाच त्यांना जाणीव करून न देता वर्षभर त्यांचं मूल्यमापन करण्यात येतं. मुलांसाठी आरोग्य शिबिर आयोजनामध्ये व्यवस्थापन समिती सदस्य मदत करतात.
हा
विशेष गरजा असणाऱ्या मुलांसाठी आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्याच्या कामात शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य विशेष योगदान देतात.
क एक क बोल क दोन, हे बघ, हे बघ, हे दोन,
शाळा व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून परिसरातली शेती, कारखाने, शासकीय कार्यालयं, रेल्वे स्थानकं अशा विविध ठिकाणी परिसर भेटीचं आयोजन करण्यात येतं.
हे हे जे झाड आहे हे उमरान जातीचं झाड आहे. आपण जवळजवळ दहा बारा वर्षापूर्वी हे झाड लावलेलं आहे आणि हे झाड बोरीचं पीक असं असतं की त्या मुरमाळ जमिनीमध्ये एकदम चांगलं येतं आणि आपली ही जमीन एकदम मुरमाळ आहे.
आज आपल्या शाळेमध्ये ज्या काही आपल्याला भौतिक सुविधा किंवा गुणवत्तेच्या सुविधा कमी आहेत, या संदर्भात आपल्याला चर्चा करायची आहे.
गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी शाळेला आवश्यक गोष्टींची माहिती पालक आणि ग्रामस्थांसमोर व्यवस्थापन समितीतर्फे मांडण्यात येते.
ज्ञान विज्ञानाचं जग आहे आणि ज्ञान विज्ञानाच्या या जगामध्ये आपलं गावातील विद्यार्थी कुठं मागं नको. आज आपण प्रोजेक्टर आहे, प्रत्येक वर्गात कॉम्प्युटर आहे, पण आपल्याला इंटरनेटच्या माध्यमातून विद्यार्थ्याला शिक्षण द्यायचं आहे. आज आम्ही किल्ला विद्यार्थ्यांना दाखवतोय, आज आम्ही लेणी विद्यार्थ्यांना दाखवायची, पण प्रत्यक्ष लेणी कशी आहे, इंटरनेट जर असेल तर आपण डायरेक्ट त्या लगेच त्या ठिकाणी वर्गात दाखवू शकतो. म्हणून ग्रामपंचायतच्या मार्फत आपल्याकडे इंटरनेट आहे, तीच एक आपण या ठिकाणी जर पॉईंट काढला आणि इंटरनेट शाळेसाठी उपलब्ध करून दिलं तर आम्ही ते विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी किल्ले आहेत किंवा जे प्रेक्षणीय स्थळ आहे ते सुद्धा दाखवू शकतो. वेगवेगळ्या संकल्पना आहे, विज्ञानाच्या ज्या संकल्पना आहे त्या सुद्धा या इंटरनेटच्या माध्यमातून दाखवू शकतो. म्हणून ग्रामपंचायतने आम्हाला तो इंटरनेटची सुविधा द्यावी अशी विनंती आहे आमची.
सध्याचं युग हे संगणक युग आहे हे जाणून गुणवत्तापूर्ण शाळांमध्ये संगणक उपलब्ध करून देण्याच्या कामात व्यवस्थापन समिती मदत करते.
हे जे काही बट नंबरचे बटन आहेत ते आपल्याला गणितीय क्रिया करण्यासाठी उपयोगी पडतात.
संगणक शिक्षणासाठी संगणक शिक्षक उपलब्ध करून देण्याच्या कामातही समिती आपला वाटा उचलते.
आता त्याच्यात बरेच ब बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार हे आपल्याला बटणं दिलेले आहेत.
म्हणजे आपण खेळत असलेले खेळ, आपण खेळत असलेले खेळ, याच्यात कोणकोणते खेळ तुमच्या ओळखीचे आहेत सांगा बरं. एकानेच उभं राहून बोलून सांगायचं. हा, तू सांग श्रेयस. Very good. एकच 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 एकच. आता दुसऱ्याला संधी देऊ आपण. माधुरी, तू सांग दुसरा खेळ. Bat ball. Very good.
Smart board, e learning या सुविधा उपलब्ध करण्यासाठी समिती सदस्य पालक, ग्रामस्थ, शिक्षणप्रेमी, व्यावसायिक यांच्याकडून निधी उपलब्ध करून देतात. मुलांशी संवाद साधून मुलांच्या समस्या जाणून घेण्याचं कामही सदस्य करतात.
गुणवत्तापूर्ण शाळांमध्ये स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासासाठी विशेष प्रयत्न करण्यात येतात. मुलांना आवश्यक सुविधा उपलब्ध करून देणं तसंच मुलांना परीक्षा केंद्रांवर वेळेवर पोहोचवणं अशा प्रकारे व्यवस्थापन समितीचे सदस्य मदत करतात. मुलांमधील विविध गुणांना प्रोत्साहन देण्याचं काम शाळा व्यवस्थापन समितीमार्फत करण्यात येतं.
खेळांचं महत्त्व लक्षात घेऊन मुलांना खेळण्यासाठी आवश्यक साधनसामग्री तसंच क्रीडांगण उपलब्ध करून देण्याचं काम व्यवस्थापन समिती करते.
सांस्कृतिक कार्यक्रमांच्या आयोजनातून मुलांमधल्या कलागुणांना उत्तेजन देण्याचं काम शाळा व्यवस्थापन समिती करते. शाळा व्यवस्थापन समितीच्या सहकार्यातून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाचे प्रयत्न गुणवत्तापूर्ण शाळांमध्ये सतत सुरू असतात. अशा प्रयत्नातूनच प्रगत शैक्षणिक महाराष्ट्राचं ध्येय सफल होईल.